नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण उभे आहोत आत्ता पळशी गावडेवाडी रोड, म्हणजेच शिरवळ एम I D सीच्या बॅकचा रोड. तिथे एम I D C पण एम I D C चालू आहेत आत्ता. हे एम I D C आहे, शिरवळ एम I D C. लॉकिमकडून हा रोड, हा पण रोड इथे येतो गावडेवाडीला लॉकिमकडून, लॉकिम घाटाकडून आणि पळशीलाही जातो. आणि हा परत इंटरनल रोड आहे, हा पन्नास फुटी आहे. आणि हा इकडून शिरवळ पळशी रोडकडून येतो, नक्षत्राच्या इकडून. ही आपली जी स्कीम आहे, कलेक्टर एन स्कीम आहे. या पन्नास फुटी रोडला टच आहे आणि आतला हा आपला साठ फुटी रोड. आत्ता कमानीचं चा-, काम चालू करतोय आम्ही. हे कमानीसाठी खोदलेलं आहे. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आहे. आणि हे लाल दगड जो आहे कोकणातला, जांभा दगड ज्याला म्हणतात, त्याच्यापासून आपली कमान होणार आहे. ते पण आपण आणून ठेवलेलं आहे. हा जो प्लॉट आहे मोकळा, हा अठ्ठावीस हजार चोवीस हजार स्क्वेअर फीटचा आहे, सॉरी. आणि हा असा आपला साठ फुटी रोड. ह्या प्लॉटवर बिल्डिंगचा प्लॅन सँक्शन आहे किंवा तुम्ही कबज करून आपण प्लॉटिंगही हातरून देऊ शकतो. कलेक्टर एने प्लॉट्स आहेत. हे जे प्लॉट आहेत हे पाच हजार चारशे स्क्वेअर फीटचे प्लॉट्स आहेत. ह्याच्यावर आपण रो हाऊस सँक्शन केलेले आहेत. तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेलच. हे पुन्हा इंटरनल तीस तीस फूट रोड आहेत प्रत्येक प्लॉटच्या मधले. ड्रेनेज लाईनची सुविधा आहे आपली. प्लॉटचं डिमार्केशन केलेलं आहे. हे ड्रेनेज लाईन आहे. वृक्षारोपण देखील आहे आपल्या प्लॉटमध्ये. कलेक्टर याने प्लॉट्स आहेत अगदी बावीसशे दोन हजार बावीसशे पासून ते दहा हजार स्क्वेअर फीटपर्यंत.
इथे कलेक्टर NA प्लॉट्स देखील आहेत, रो हाऊस देखील आहेत, four B H K, two B H K. आणि कलेक्टर NA project असल्यामुळे I C I C I bank, H D F C bank यांच्यातून लोन करून देऊ शकतो. महाराष्ट्र बँकेतून लोन होऊ शकतं. हा ओपन स्पेस आहे. आता आपण ओपन स्पेसकडे चाललेलो आहोत. ॲमिटी स्पेस त्याला म्हणतात. याच्यामध्ये मंदिर, गार्डन होणार आहे. आणि ह्या पूर्ण आपल्या सहा एकरचा जो प्रोजेक्ट आहे, या सहा एकरमध्ये पूर्ण प्रोजेक्टला इथं जेवढी लोक राहायला येतील त्यांना पुरेसा असा पाणी साठा आहे आपल्याकडे. जिवंत झऱ्याची विहीर आहे. हा ओपन स्पेस आहे आणि या ओपन स्पेसमध्येच विहीर आहे, ही बांधलेली आहे आपण. या विहिरीवरच आपण पूर्ण प्रोजेक्टचं काम केले आतापर्यंत. ही विहीर आहे. येथील काही प्लॉट्स विकले देखील गेलेले आहेत. पुन्हा आपण रोडला आलेलो आहोत. ही ड्रेनेज लाईन आहे. ही रो हाऊसची झालेली स्कीम आहे. जसं तुम्हाला सांगितलं, या साईडचे सगळे जे प्लॉट्स आहेत, या साईडचे सगळे जे प्लॉट्स आहेत हे सगळे रो हाऊस सँक्शन प्लॉट आहेत. पाच हजार चारशे मध्ये आठ रो हाऊस बसतात. दोन फोर बी एच के आणि सहा जे आहेत ते टू बी एच के. हे सगळे रो हाऊस सँक्शन प्लॉट आहेत.
आता आपण रो हाऊसमध्ये जाणार आहोत. हा जो रो हाऊस आहे पहिला, हा फोर बी एच के आहे. याचा खालचा प्लॉट एरिया आहे बाराशे स्क्वेअर फीट आणि खाली पाचशे साठ स्क्वेअर फीट बांधकाम आहे आणि वरती पाचशे साठ स्क्वेअर फीट बांधकाम आहे. म्हणजे अकराशे, खाली पाचशे ऐंशी, वरती पाचशे ऐंशी, अकराशे. मस्तपैकी हे असा किचनला एक डोर पण दिलेला आहे बाहेर. पाण्याची लाईन, ड्रेनेज लाईन सगळं कनेक्ट आहे. हा बेडरूम आहे, खूप चांगलं व्हेंटिलेशन आहे. आता हा बाराशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे, त्याच्यावर पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी बांधकाम आहे. हे टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हा जिना आहे वरती जायला. सेम खालचं पाचशे ऐंशी तसं हे पाचशे ऐंशी आहे. इथं कमो कमोड लागणार आहे, हे पण अटॅच आहे. हा एक बेड आहे आणि हा एक बेड आहे. ह्याला गॅलरी दिलेली आहे वरून आपण. सुंदर असं प्रोजेक्ट आहे आपलं सहा एकरमध्ये, row house plus collector N A sanction प्लॉटचं. वरती आपण आता टेरेसवर जात आहोत. इथे पण बूट स्पेस भारी दिलेलं आहे. रेडी पोझिशन आहे, फायनल टचअप द्यायचे राहिलेले आहे. तुम्ही तुम्ही येऊन खरेदी करून डायरेक्ट राहू शकता. हे टेरेस आहे आणि ह्या टेरेसवर पण देखील तुम्ही बांधकाम करू शकता. वाढीव एफ एस आय आहे. याच्यावरती पाण्याची टाकी असणार आहे तुमची. पूर्ण नॅचरल वातावरण आहे, प्लस एम I D सीच्या एरियामध्ये आहे. तुम्हाला फिनोलेक्स टॉवर दिसत असेल, आजूबाजूला कंपन्या देखील आहेत. हे शिरवळ शहर, इथं पाण्याची टाकी. पुन्हा आपण खाली जात आहोत. फ्रंटचा व्ह्यू, वरून व्ह्यू तुम्ही बघू शकता.
फायनल टचअपला प्रोजेक्ट आहे आपला. M I D C Shirwal, Shirwal Palshi road, S T स्टँडपासून फक्त एक दीड ते दोन किलोमीटर अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. Collector N A clear title, row house sanction आणि collector N A plot sanction project आहे. हे आता इथे असं काम चालू होईल. हे काम झालं की यातले जे काही रो हाऊस गेलेले आहेत इथे लोक राहायला येतील. ही अशी लाईन आहे. असं टू बी एच केचं देखील रो हाऊस आहे. खाली चारशे आणि वरती चारशे स्क्वेअर फीट. त्यात देखील तुम्ही वरती बांधू शकता. आणि टू बी एच केचा प्लॉटचा एरिया जो आहे हा सहाशे स्क्वेअर फीट आहे. लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन या सगळ्या सुविधा इथे आहेत. एस टी स्टँडपासून, शिरवळ एस टी स्टँडपासून हार्डली एक दहा मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. मंदिर, गार्डन, पाण्याची विहीर, कमान अशा सुविधा आपण देत आहोत. परत तुम्हाला लोन देखील होणार आहे या प्रोजेक्टवर. एकदा व्हिजिट करा प्लॉटला, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता शिरवळ एम I D C ही पुण्यापासून एका तासाच्या अंतरावर आहे. इथं आता शिरवळ शिंदेवाडीमध्ये कृष्णा विश्वविद्यालय कराडचं, अतुल बाबा भोसलेंचं, ते पण इथं भूमिपूजन झालेलं आहे. जवळच मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल आणि इंजिनिअरिंग कॉलेज असं आहे. आणि आत्ताच परवा दिवशी जे इलॉन मस्क यांची टेस्ला कंपनी आहे इलेक्ट्रिक गाड्यांची, त्या गाड्यांच्या कंपनीचं पण देखील इथं प्लॉटचं फायनलायझेशन चाललेलं आहे.
आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बुकिंग घ्यायची असेल, काम करायचं असेल, प्लॉट घ्यायचा असेल, रो हाऊस घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. AASTHA PROPERTY, Arjun Kondhalkar, nine five two seven two four zero five nine five, nine five two seven two four zero five nine five. सुंदर असं प्रोजेक्ट आहे. तुम्ही प्लॉट घेऊ शकता, रो हाऊस घेऊ शकता. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. धन्यवाद.